नमस्कार मित्रांनो, अंकीता वालावलकर म्हणजेच कोकण हार्टेड गर्ल बिग बॉसमुळे आता महाराष्ट्राच्या घराघरात लोकप्रिय झाली आहे. तिने ग्रँड फिनालेमध्ये थाटात एंट्री घेतली, मात्र कमी मतामुळे अंकिता टॉप फाईव्हमध्ये पाचव्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. विजेतेपद हुकलं असलं तरीही अंकिताच्या खेळाचं सध्या सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. बिग बॉसच्या शोमध्ये प्रवेश केल्यानंतर अंकिताने आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल खुलासा करत लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. मात्र कोकण हार्टेड बॉय कोण नेमका कोण आहे याचा उलगडा तिने अद्याप केला नव्हता. अखेर बिग बॉसच्या घरात आपल्या चाहत्यांना पहिली हिंट देत अंकिताने तिचा होणारा नवरा संगीत दिग्दर्शक असल्याचं सांगितलं होतं. आता घराबाहेर आल्यावर तिला एका मुलाखतीत लग्नाबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्या याबद्दल सांगताना अंकिता म्हणाली, कोकण हार्टेड बॉय कोण आहे हे तुम्हाला लवकरच कळेल आणि लग्न फेब्रुवारीच्या आधी करण्याचा माझा विचार होता, पण सध्या आता खूप काम आहे कामं आहेत. आता बघू सगळं कसं जमतंय. फेब्रुवारीच्या आधी संपूर्ण महाराष्ट्राला नक्कीच कळेल कोकण हार्टेड बॉय कोण आहे. मी लग्न सिंधुदुर्गातच करेन. लग्न छोटंसं असेल, पण मुंबईत येऊन मी सर्वांना रिसेप्शन पार्टी देईन आणि त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना नक्की बोलावेन, असं खास आमंत्रणही अंकिताने दिलं आहे. दरम्यान अंकिताचा कोकण हार्टेड बॉय नेमका कोण आहे याची सोशल मीडियावर चांगलीच चर्चा रंगली आहे. आता त्याच्याबरोबर अंकिता पहिला फोटो केव्हा शेअर करणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर मित्रांनो, अंकिताचा होणारा नवरा कोण आहे हे तुम्हालाही जाणून घ्यायला आवडेल का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.